स्मशानभूमी मागणीच्या आमरण उपोषणाला व्यापारी महासंघ सेवलीचा पाठिंबा. मागण्या मान्य होईपर्यंत दुकाने बंद ठेवण्याचा घेतला निर्णय. तसेच जैन संघटनेचे दिनेश राका यांनीही उपोषणास दिले समर्थन. सकल हिंदू समाज सेवली यांनी हिंदूंसाठी स्मशानभूमीला जागा मिळावी या मागणीकरिता केलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून सेवली व्यापारी संघाच्या वतीने मार्केट दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सेवली सकल हिंदू समाजाने स्मशानभूमीच्या मागणीसाठी जागा मिळावी या उद्देशाने दिनांक 22 जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. सदरील आमरण उपोषणाला व्यापारी महासंघ सेवली यांनी संपूर्ण पाठिंबा दर्शविला आहे. तसेच शासन स्तरावर अद्यापपर्यंत कोणताही पाठपुरावा तसेच आमरण उपोषणाच्या अनुषंगाने काहीही नियोजन केल्याचे दिसून येत नसल्याने व्यापारी महासंघाच्या वतीने दिनांक 24 जानेवारी शुक्रवारपासून बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अशा आशयाचे निवेदन व्यापारी महासंघ सेवली यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर 60पेक्षा जास्त व्यावसायिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष उलटूनही अद्यापपर्यंत सेवली येथे हिंदू स्मशानभूमी नाही, हे सेवली ग्रामस्थांसाठी अत्यंत दुर्दैवाची बाब असून स्मशानभूमीच्या मागणीसाठी आज उपोषण सुरू होऊन दुसरा दिवस उजाडला, पण शासन दरबारी याची कोणतीही दखल घेतली गेली नाही. जालना तालुक्यातील सर्वात मोठे गाव म्हणून या गावची ओळख असून येथे 18 पगड जातींचे लोक राहतात. त्यांची बऱ्याच दिवसापासून हिंदू स्मशानभूमीला जागा उपलब्ध करून देण्याची मागणी आहे, पण हाती निराशा मिळत असल्याने माजी सरपंच कोमल कुचेरिया, सचिन साकला, गणेश मोरे, ज्ञानदेव झोरे, दत्ता बर्डे, सतीश दुमे यांनी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणास जैन संघटना जालना जिल्हा यांचा पाठिंबा असल्याचे दिनेश राका यांनी यावेळी जाहीर केले.